मोठा विषय आहे तो, मोठा विषय आहे. आता आपण काय करतोय, हा जो आहे ना कामगारांचा कष्टकऱ्यांचा विषय, हा कुठल्या राजकीय पक्षाचा असू शकत नाही, तो कष्टकऱ्याचा आहे. आपण दुसरी हा, हा, सभापती महोदय, हा विषय आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे आणि म्हणून मी याचं फार मोठं त्याच्यावर विश्लेषण करणार नाही. परंतु आपल्या सगळ्यांना ही माहिती आहे, परभणीला जो हिंसाचार झाला आणि त्याच्यामध्ये सूर्यवंशी जो सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला आणि तो कोठडीत झाला, हे लक्षात घ्या. आणि हे काय ह्याच्यासाठी समजणं गरजेचं आहे की कित्येक वेळेला पोलीस आपल्या जबाबदाऱ्या झटकण्यासाठी काय करू शकतात. मी पोलिसाचा मुलगा आहे तरी सांगतोय. असं आहे की या मुलाला इतकी सोमनाथला इतकी मारहाण झाली आणि त्याची कस्टडी झाल्यावर पोलिसांनी असं सांगितलं की त्याला हार्ट अटॅक आला. आता त्याच्यानंतर उद्रेक झाला, आपण सगळे आहोत, सरकार होतं त्यावेळेला, उद्रेक झाला. लोकांनी जेव्हा ते हातात घेतलं सगळं तेव्हा त्यांच्यासमोर त्याचा पोस्टमार्टम झाला आणि त्या पोस्टमार्टम मध्ये त्याचा रिपोर्ट असा आहे, मारहाणीमुळे आणि त्या मारहाणीच्या शॉकमुळे तो गेला. तेव्हाही आम्ही हे केलं होतं नागपूरच्या अधिवेशनामध्ये, त्याच्यामध्ये काही झालेलं नाही. माझा साधा प्रश्न आणि स्पेसिफिक प्रश्न आहे, आपण वैद्यकीय कुठल्याही रिपोर्टवर संशय व्यक्त करत नाही आणि करण्याचं काही कारणच नाही, कारण तो वैद्यकीय आहे. जो वैद्यकीय रिपोर्ट आलेला आहे आणि त्या वैद्यकीय रिपोर्ट प्रमाणे सोमनाथ सूर्यवंशीला जी मारहाण झाली त्या पोलीस स्टेशनमध्ये, त्या पोलीस स्टेशनमध्ये ज्यांनी ही मारहाण केली ते काही अधिकारी सस्पेंड झाले, छोटे अधिकारी, मला आठवतंय कारण मुख्यमंत्री त्यावेळेला सभागृहात होते, त्यांनी ती कारवाई केली. परंतु त्यांचा जो ज्याला म्हणतो आपण सांगविता धनी कोण असा आम्ही त्यावेळेला सांगितलं, तो एसीपी असेल, डीसीपी असेल, त्यांच्यावर कारवाई झालेली नाही, म्हणून त्यांच्यावर कारवाई करणार का? आणि या दुर्दैवी तरुणाला त्याचा जो मृत्यू झालेला आहे, तो पोलीस मारहाणीत झालेला आहे, त्या पोलीस स्टेशनच्या संबंधित सगळ्या त्या लोकांवर तुम्ही कारवाई करणार का?